जायकवाडी धरणाची सकाळची खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये नगर नाशिक या येथील धरणातून पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने सुरू आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रात किती पाण्याच्या क्युसेसने विसर्ग सुरू आहे, ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची मोठी बातमी जायकवाडी धरणाविषयीची आलेली आहे. ती बातमी म्हणजे जायकवाडीचं धरण हे शहाण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर एक हजार पाचशे एकवीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झाला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये नगर नाशिक येथील धरण हे शंभर टक्के भरल्यामुळे चोपन्न हजार क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी नदीपात्रामध्ये आता सत्तेचाळीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदालगत काठावरील गावांना सतर्क राहण्याचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. कारण काल जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये अठ्ठावीस हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू होता, परंतु नगर आणि नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवकमध्ये वाढ झाल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून देखील पाण्याचा विसर्गमध्ये वाढ झाली असून सत्तेचाळीस हजार क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये सध्या पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे गोदावरी नदी पात्र देखील दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे गोदा पात्रालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील प्रशासनाने दिला असल्याचं देखील ह्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडीचं धरण जर पाहिलं तर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळच्या मोठ्या बातमीनुसार श शहाण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.